बापरे, ट्रॅफिक किती आहे. ते बघ ते. Finally, we are here at Mamledar Misal. Mamledar Misal. मिसळ पावच घ्यायचा ना, अजून काय? फ्रेंड्स, आज आपण आलो आहे मामलेदार मिसळ ठाणेला आणि टेस्ट करणार आहे आपण मिसळ आज. ठीक का? खरंच होतंय? चला, पाणी पिऊया जाऊया. आता आपण आलो मामलेदार मिसळला. खूप क्राऊड आहे. I think मला व्हॉइस ओव्हर द्यावा लागेल. मी येते का पण नक्की? आज आपण मामलेदार मिसळला आलो आहे आणि 75 रुपये प्लेट आहे. तो कधी येते काय माहिती. भरपूर ऑप्शन आहे तिथे, हा ना, एन नंबर ऑफ ऑप्शन आहे. मिसळ आली आहे फ्रेंड्स. खूप ऐकलं इथल्या मिसळबद्दल. आज आपण टेस्ट करून बघूया. पाव फ्रेश आहे, पाव फ्रेश आहे. तुला तरी दिली का? मला नाही दिली.
चेंज करते, चेंज.
नको, तरी दे फक्त. ॲव्हरेज आहे. ॲव्हरेज. एवढी स्पेशल.
व्यवस्थित मिक्स कर तेव्हा दे.
काय?
व्यवस्थित मिक्स कर.
नाही, ते खूप कोरडं झालं रे. खूपच एवढं कोरडं नाही लागत.
तर फ्रेंड्स, जसं की तुम्ही बघितलं, आपण गेलेलो ठाणेला. तर आम्ही आलो 6 वाजता आणि ठाण्याची जी मामलेदार मिसळ खाल्ली, तिथे खूप क्राऊड होता म्हणून नीट बोलता नाही आलं. तसं तरी मी बोलली आहे, बट I don't know तुम्हाला किती क्लिअर ऐकायला येते ते. तर मिसळ जी होती ती ॲव्हरेज होती. म्हणजे मी खूप एक्सायटेड होती, खूप ऐकलेलं की ठाणेला ती मामलेदार मिसळ खूप फेमस आहे, फेमस आहे आणि स्टेशनच्या नियर बायच होती, वॉकेबल डिस्टन्सवर. तर म्हटलं चला काम आहे तिथे आपलं, जाऊयात खाऊया. तर 75 रुपये प्लेट होती. विशेष म्हणजे त्यांनी रस्स्याचे 10 रुपये एक्स्ट्रा घेतले, जे की मला अजिबात आवडलं नाही. गर्दी होती कारण तिथे मिसळ प्लस दुसरे ऑप्शन्स भरपूर होते, पण रस्स्याचे 10 रुपये कोण घेतं? ते पण घेतले. आमच्या नाशिकमध्ये तर ना मिसळ तर खूपच भारी मिळते, त्याला तोडच नाहीये, पण रस्साच्या ना बादल्या अशा बकेट भरून देतात एक्स्ट्रा, किती पण घ्या. आणि इथे म्हणजे काय टेस्ट पण नव्हती आणि वर्थ मला नाही वाटलं. तर ठीक आहे, प्रत्येकाची चॉईस आहे शेवटी, कोणाला आवडू शकतो कोणाला नाही आवडू शकत. तर वाजलेत आत्ता 8 ॲक्च्युली आणि आत्ता आम्ही चाललोय, म्हणजे मी आणि दीदी आम्ही चाललोय मार्केटला, कारण मला थोडीशी भाजी घ्यायची, लॉन्ड्रीचे कपडे वगैरे आणायचे आहेत. आणि मार्केटमध्ये ना याचं कलेक्शन आलं आहे ख्रिसमसचं, गर्ल्सचं, रेड रेड सगळीकडे. तर म्हटलं थोडंफार ते पण एक्सप्लोअर करूयात तुमच्यासोबत. तर चला आता निघूया आपण मार्केटसाठी.